नमस्कार, Arisha Puneri चॅनलमध्ये आज मी एक अनोखा पदार्थ बनवणार आहे. तुम्ही हा भरपूर वेळा खाल्लेला असेल, पण मी माझ्या पद्धतीने ही सुकट घालून बनवणार आहे. ही पद्धत एकदम सोपी आणि एकदम चांगली आहे. खाण्यास एकदम चवदार लागत असते. ज्वारीच्या भाकरीबरोबर, चपातीबरोबर, कशाबरोबर तुम्ही खाल्ली ना भरपूर खाऊशी वाटत असते. त्यासाठी मी हे लागणारं साहित्य घेतलेलं आहे. हे कांदे कापून मी ही पात घेतलेली आहे. हे मी तेल घेतलेलं आहे. हे लाल तिखट कोल्हापुरी तिखट घेतलेलं आहे. ही मुगाची डाळ एकदम स्वच्छ धुवून घेतलेली आहे. हे मीठ आहे. हे 2-3 मिरच्या घेतलेल्या आहेत आणि हे सुकट घेतलेले आहे. ह्याच्यामध्ये पीठ घालून मी ठेवलेलं आहे. हे पीठ घालून आपण हे एकदम पीठ घालून धुतल्यानंतर ह्याचा सगळा मासकट वास जात असतो आणि एकदम खाण्यास आपल्याला ह्याचा बिलकुल वास येत नाही. म्हणून आपण पीठ घालून हे 2-3 वेळा धुवून घ्यायची. मग आपण हे बनवण्यास सुरुवात करू. हे पीठ घालून एकदम मस्तपैकी 2 पाण्यानं धुवून घेतलेलं आहे. हे बघा किती मस्त पांढरं शुभ्र झालेलं आहे. आता मी हे कांद्याची पात पण पाण्यामध्ये घालून ठेवलेले आहे. ही पण मी धुवून एकदम मस्तपैकी धुवून घेणार आहे. ही धुवून घेतल्यानंतर असे पाणी काढून घ्यायचं. पाणी जादा ठेवायचं नाही. पाणी ठेवल्यानंतर ती चांगली लागत नाही. पाणी नुसते पात बगर पाण्यानंच आपण शिजवून घ्यायची आहे. हे पाणी सगळं मी आता पातीचं काढून घेत आहे. कांद्याची पात एकदम 2 पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेली आहे. हे नितराय ठेवलेली आहे. ह्याच्यामध्ये पाणी ठेवायचं नाही, आपोआप ह्याचं पाणी सुटत असतं. आणि हे कापून घेतलेला कांदा आपण भाकरीबरोबर, कुठल्याही भाजीबरोबर आपण एक एक कांदा हा खाऊ शकतो. म्हणून मी ही पातीमध्ये घालत नाही. हा एक कांदा पातीमध्ये घातल्यानंतर कांद्याचा वास खूप येत असतो, म्हणून हा खाण्यासाठी मी वेगळा काढून घेतलेला आहे. आता मी ही पुढची रेसिपी आपणास दाखवत आहे. गॅस चालू करून मी आता कढईमध्ये तेल घालत आहे. तेल हा सुकट भाजण्यासाठी जरा जास्त घालत आहे. त्याच्यामध्ये हे मी कापून घेतलेल्या 2-3 मिरच्या घालत आहे. या मिरच्यामुळे सुकट तिखट तिखट चांगली लागत असते, म्हणून मी ह्या मिरच्या घेतलेल्या आहेत. ह्या मिरच्या आपण आता भाजून घ्यायच्या. त्याच्याबरोबर आपण हे आपण धुवून घेतलेली स्वच्छ पाण्याने ही सुकट त्याच्यामध्ये घालूया. ही सुकट पण आपल्याला छानपैकी भाजून घ्यायची आहे.
ही सुकट बिलकुल सुकटला वास असा राहिलेला नाही. मी पिठानं धुतलेले, कुठल्याही पीठ घालू शकता तुम्ही धुण्यासाठी, म्हणजे एकदम त्याचा वास उग्र येत नाही. आता मी भाजत आहे, ह्याचा बिलकुल उग्र असा वास नाही, एकदम छान असा वास यायला लागलेला आहे. हे लाल होईपर्यंत मी सुकट भाजून घेतलेले आहे. ह्याचा मस्त खमंग वास यायला लागलेला आहे. आता आपण हे धुवून घेतलेली कांद्याची पात घालूया. कांद्याची पात घातल्यानंतर आपण हे मस्तपैकी सगळ्या पातीला लागेल अशा सुकट हलवून घेऊया. एकदम मस्तपैकी वास सुटलेला आहे, खाण्यास एकदम चांगली लागणार आहे. आता आपण हे एकदम मस्तपैकी त्या सुकटमध्ये खाली वर करून एकदम छानपैकी भाजून घेऊया. त्यानंतर आपण ह्याच्यामध्ये मी धुवून घेतलेली मुगाची डाळ घालूया. मुगाची डाळ घातल्यानंतर एकदमच छान लागत असते. आणि लाल तिखट पण थोडं आपण चवीसाठी घालूया. लाल तिखटमुळे टेस्ट छान येते. हे सगळं आपण आता मस्तपैकी हलवून घेऊया. हे हलवून घेतल्यानंतर आता आपल्याला पाहिजे तेवढं आपण मीठ घालू शकतो. जेवढं आपल्याला पाहिजे तेवढं मीठ आपण घालू. एकदम मस्तपैकी ही कांद्याची पात तयार होईल. आता मी ह्याच्यावर आता झाकण घालून वाफेवर ठेवत आहे बारीक गॅसवर. हे बघा, वाफ वरती यायला लागलेली आहे. मी शिजवायला ठेवलेलं आहे. हे बघा, पाणी आपोआप सुटलेलं आहे याचे. अजून एक वेळ आपण ह्याला मस्तपैकी हलवून घेऊया. हे खाण्यासाठी एकदम छान लागत असते. मी एकदम बारीक गॅसवर हे शिजवण्यासाठी ठेवत आहे, नंतर दाखवत आहे आपणास. ही माझी कांद्याची पात करून तयार झालेली आहे. मी याच्यामध्ये थोडंसुद्धा पाणी घातलेलं नव्हतं. ही मस्तपैकी किती छान झालेली आहे बघा. मी आता ही हे ह्याच्यामध्ये प्लेटमध्ये माझ्या काढून घेत आहे आणि नंतर आपणास दाखवत आहे. ही माझी कांद्याची पात करून झालेली आहे. ह्याच्यामध्ये मी सुकट घातलेले आहे, हिरवी मिरची घातलेली आहे, डाळ घातलेली आहे, सगळं करून एकदम मस्तपैकी कांद्याची पात केलेली आहे. तुम्ही ही एक वेळ अवश्य करून पहा आणि Arisha Puneri चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि मला सपोर्ट करा, म्हणजे मी नवीन नवीन रेसिपी आपणास दाखवीन. Thank you.